नमस्कार मैत्रिणींनो, आज मी माझं घरचं लोणचं करायला घेतलेलं आहे. 15 कैऱ्यांचं लोणचं करणार आहे आणि त्यासाठी घेतलेलं हे सगळं साहित्य मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर प्रथम मी तुम्हाला हे घेतलेलं साहित्य दाखवते. हे तुम्ही सेव्ह करून जरी ठेवलं तर तुम्हाला लोणचं करणं सोपं जाईल. ह्या 15 कैऱ्या आहेत, ह्या पाण्यामध्ये 2-2.5 तास भिजत घातलेले आहेत आणि कडक कैरी घ्यायची, नरम कैरी घ्यायची नाही. नंतर पुसून त्याच्या बारीक फोडी करायच्या आणि 2-2.5 तास पंख्याखाली वाळत घालायच्या स्वच्छ कपड्यावर. ते झाल्यानंतर आपण काढलेला मसाला दाखवते. हा बघा मसाला काय घेतलं ते सांगते मी तुम्हाला. ही 100 ग्रॅम बडीशोप घेतलेली, हे अर्धा तोळा मिरे घेतले, अर्धा तोळ्यापेक्षाही कमी लवंग घेतली, ही थोडीशी दालचिनी, हा बाजा आहे, हे थोडंसं शहाजिरा, ही मेथी आहे थोडीशी, अर्धा चमचाभर असेल, हे जिरं आहे, ही सुंठ आहे आणि एक विलायची आणि काळी विलायची, थोडीशी जाड धणी, ही कोलोंची, हे लाल तिखट घेतलेलं आहे, हे 100 ग्रॅमपेक्षा थोडं वर असेल. हा हिंग आहे, ही 100 ग्रॅम धन्याची पूड आहे, ही 100 ग्रॅम हळद आहे आणि 100 ग्रॅम 150 ग्रॅम ह्या लसूण आहे. ही मोहरीची डाळ आहे, ही 200 ग्रॅम घेतलेली आहे आणि हे तेल 200 ग्रॅम घेतलेलं आहे. कोणतंही खाद्यतेल तुम्ही नेहमी आहारात घेता ते. आणि हे 200 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. आता मोठ्या ताटामध्ये ही डाळ मिक्सरमध्ये अर्धी बारीक करून घ्यायची, थोडी आबडधोबड, थोडीशी मूठभर बाजूला जाडमधली काढून ठेवायची. मोठ्या ताटामध्ये काढल्यानंतर दळून त्याच्यामध्ये मीठ घालायचं. हे मीठ घातल्यानंतर हा सगळा मसाला थोडासा आबडधोबड मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा, एकदम बारीक नाही करायचा. आणि मग त्याच्यामध्ये ही सुंठ कुटून, विलायची आणि याचे दाणे कुटून टाकायचे. ही वरून टाकायची असते, हिला नाही कुटायची.
मेथी पण अशीच अखंड टाकून द्यायची. बाकी हे सगळं साहित्य बारीक कुटून घ्यायचं. आणि मग एका ताटामध्ये हा लसूण खलबत्त्यामध्ये आबडधोबड कुटून घ्यायचा. हे तेल गरम करून घ्यायचं. जेव्हा त्यातनं वाफा यायला लागल्या की बंद करायचं. मग त्या ताटामध्ये जे हा सगळा मसाला एकत्र कालवून घ्यायचा. त्याच्यामध्ये मग सगळं सोडून द्यायचं. डाळ सोडायची, तिखट, हळद, धन्याची पूड, वाटलेलं ते बारीक मिक्सरमधून काढलेलं सगळं. आखरी आखरी थोडासा हिंग सोडायचा त्याच्यामध्ये, कोलोंची टाकून द्यायची. आणि नंतर मग ह्या आंब्याच्या फोडी केलेल्या त्या मसाल्यामध्ये तेल कालवल्यानंतर सोडून द्यायच्या. गरम तेलात मसाला तळला गेला म्हणजे त्यातले रोगजंतू मरून जातात आणि मग तो गरम असल्यामुळं थोडा थंड होऊ द्यायचा असतो. मग त्याच्यामध्ये ह्या आंब्याच्या फोडी कालवायच्या. कालवल्यानंतर ते लोणचं एकदम थंड होईपर्यंत 2-3 तास पडू द्यायचं. त्याच्यानंतर ज्याच्यामध्ये ते भरायचं असेल ती बरणी एकदम उन्हात वाळवलेली स्वच्छ, त्याच्यामध्ये ते लोणचं भरायचं. भरल्यानंतर त्याच्यावर उपरणं, आपलं कॉटनचं उपरणं पांढरं शुभ्र दोरीने बांधून टाकायचं. हवेशीर जागेवर ठेवायचं आणि दर दर दिवशी सकाळी चांगल्या कोरड्या चमच्याने पाणी जाऊ द्यायचं नाही, हलवायचं, वर खाली करायचं. असं 8-10 दिवस हलवत राहायचं. तोपर्यंत झाकण पण नाही लावायचं, त्या फडक्याने बांधून ठेवायचं वर, म्हणजे मध्ये हवा जाते. अशा पद्धतीने एकदम सोपं लोणचं. आणि तुम्ही हे ताट जरी सेव्ह करून ठेवलं तर तुम्हाला लोणच्याचा मसाला आणि लोणचं कसं करावं हे अगदी सहज जमेल. जमलं तर कमेंट करा, आवडलं तर शेअर करा आणि विचारा परत. नमस्कार.